नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला घरच्या घरी फालुदा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. फक्त तुम्हाला गॅस पेटवता आला पाहिजे. अगदी कोणी ज्यांना फक्त गॅस पेटवता येत असेल ते सुद्धा असा फालुदा बनवू शकतील घरच्या घरी. तर चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक कमेंट मात्र नक्की करा, कारण हे एक व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे दूध तापवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक लिटर दूध घेणार आहे. तर एक लिटर दुधापासून हा फालुदा आज आपण बनवणार आहोत. खूप झटपट होणारा, अगदी तुम्ही पाचच मिनिटात हा फालुदा घरच्या घरी बनवू शकता. मार्केटचा केमिकलचा खाण्यापेक्षा असा घरच्या घरी तुम्ही फालुदा बनवून ठेवा आणि चार ते पाच दिवस आरामात तुम्ही असा फालुदा घरी खाऊ शकता. तर बघा, एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे माझं गाईचं दूध आहे, तुम्ही कुठलंही दूध वापरू शकता. तर बरेच लोक यामध्ये पाणी सुद्धा टाकतात, पण इथे मी आज पाणी टाकणार नाही, फक्त दुधामध्येच आपल्याला करायचं आहे. तर दुधाला उकळी आली की गॅस कमी करायचा. तर आता इथे एकदम आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे, गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाही उकळी आल्यानंतर, आणि सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून दूध हे खाली लागणार नाही कढईला. आणि कढई घेताना जाड बुडाचीच घ्यायची आहे. तर बघा, अगदी कोणालाही गॅस पेटवता येत असेल ना तर ते हा फालुदा कसा करू शकता. तर हे फालुदा प्रीमिक्स आपल्याला कुठल्याही बाजारात मिळून जाईल. तर इथे मी मँगोचं फालुदा प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर तुम तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल ना तर इथे भरपूर फ्लेवरमध्ये हा फालुदा तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तो जो फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तर तो तुम्ही मार्केटमधून घेऊन येऊ शकता. पण आता मँगोचा सीझन आहे म्हणून मी मँगोचा फालुदा आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आता कट करून आपल्याला याच्यात थोडा थोडा असा करून सोडून घ्यायचा आहे सगळ्या साईडनी. तर जेणेकरून एकाच जागी टाकायचा नाही, असा पसरून टाकायचा म्हणजे तो एक जागी त्याच्या गुठळ्या होणार नाही. तर गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे आणि आता थोडासा गॅस वाढवून घ्यायचा आहे आणि त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला फास्ट गॅसवर आधी सुरुवातीला उकळी करून घ्यायची आहे आपल्याला एक काढून, आणि सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून तो खाली लागणार नाही. तर आता उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते एक दहा ते पंधरा मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये ज्या शेवाया असतात आणि जे आपल्याला त्याच्यात जे प्रीमिक्स असतं ना ते शिजायला तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतो आणि त्याला थोडासा घट्टपणा पण येतो. तर आता इथे उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं, गॅस कमी करायचा आणि दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवताना सुद्धा आपल्याला कंटिन्यू याला ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही, नाहीतर कढईला ते लागू शकतं आणि जर खाली लागलं ना तर त्याचा करपट वास येईल. म्हणून सतत ढवळत राहायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे. कारण कुठलाही तुम्ही जो पदार्थ करतात ना तर त्याच्याकडे तुम्ही जेवढं चांगलं लक्ष द्याल ना तर तेवढा तो पदार्थ तुमचा रुचकर होतो.
तर अशा प्रकारे बघा, तर पंधरा मिनटं झालेले आहे. कमी गॅसवर, अगदी प कमी गॅसवर मी उकळून घेतलेलं आहे आणि थोडंसं हे आटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर आधी किती दिसत होतं जास्त, आणि याचं प्रमाण आता थोडंसं कमी झालेलं आहे, कढईच्या खाली गेलेलं आहे. तर अशा प्रकारे याचा थिकनेस पाहिजे आपल्याला, घट्टपणा हवा आहे असा. तर हे एकदम परफेक्ट आहे. आणि आता याला नॉर्मल टेम्परेचरला आपल्याला येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही हे डाय डायरेक्ट कढईतही ठेवू शकता किंवा तुमच्याकडे असं काचेचं वगैरे भांडं असेल ना तर त्यामध्ये ठेवून आणि हे आपल्याला फ्रीजमध्ये एक दहा ते बारा तास ठेवायचं आहे. किंवा तुम्हाला जर थोडी जास्तच घाई असेल ना तर तुम्ही फ्रीजरमध्ये पाच ते सहा सॉरी दोन ते तीन तास ठेवून पटकन थंड करून हे तुम्ही खायला घेऊ शकता. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही असं संध्याकाळचं बनवून ठेवलं आणि किंवा सकाळी जर बनवून ठेवलं, संध्याकाळी जर खायचं असेल तर तुम्ही सकाळी बनवून ठेवा, दहा बारा तास ठेवलं तर तुम्ही रात्रीचं हे खाऊ शकता. तर बघा अशा प्रकारे आपलं हे प्रीमिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आता बघा फ्रीजमधून आता हे काढलेलं आहे, दुसऱ्या दिवशी मी हे काढलेलं आहे, रात्री ठेवलं होतं. तर बघा याचा असा घट्टपणा झालेला आहे, घट्ट आहे थंड झाल्यानंतर इथपर्यंत याचा थिकनेस आलेली आहे याला. तर आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. तर माझ्याकडे हे ग्रीन सरबत आहे. तर हे ग्रीन सरबत कसलं आहे, पतंजलीचं ब्राह्मीचं सरबत आहे. तर हे खायला खूप छान लागतं, तुम्ही एकदा नक्की आणून बघा. तर आमच्याकडे घरात होतं, तर माझ्याकडे दुसरं कुठलंही सरबत नव्हतं, तर काय करायचं, तर मला हे साईडला एक बॉटल दिसली, तर म्हटलं चला आता यांनीच आपण डेकोरेट करूया. तर चमच्याने असं हे सरबत सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण फालुदा बनवलेला आहे प्रीमिक्सनं तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जे सरबत असेल ना किंवा गुला रुआबजा वगैरे असेल तर ते टाकलं तरीही चालेल, तुमच्याकडे जे असेल त्यामध्ये तुम्ही डेकोरेट यांनी करू शकता. तर आता दोन्ही ग्लासांमध्ये हे रू मी आपलं प्रीमिक्स भरून घेणार आहे. तर एवढ्या याच्यात माझे एवढे मोठे फक्त तीन ग्लास भरले होते. तर हे ग्लास भरपूर मोठे होते, अगदी मार्केटचे जे ग्लास तुम्ही बाहेर खातात ना तर एवढे मोठे ग्लास होते. तर थोडेसे कमीच भरायचे आपल्याला. आणि त्यानंतर मी इथे व्हॅनिला आईस्क्रीम त्यावर टाकलेली आहे. तर तुम्ही कुठलंही यामध्ये आईस्क्रीम टाकू शकता. तर इथे मी व्हॅनिला आईस्क्रीम वापरलेला आहे. तुम्ही तुमचा जो फ्लेवर आवडीचा असेल ना तर तुम्ही तो यामध्ये टाकू शकता, पण शक्यतो व्हॅनिला किंवा मँगोचा यामध्ये चांगलं लागेल, कारण आपण मँगो फ्लेवर वापरलेला आहे ना. तर बघा किती झटपट आपलं घरच्या घरी फालुदा तयार झालेला आहे. आणि हे आपण फक्त बाहेर गेलो तर दोनच ग्लास किंवा एक माणसासाठी एक ग्लास घेतो, पण असं तुम्ही जास्त बनवून ठेवला तर भरपूर माणसं यामध्ये खाऊ शकतात.
तर थोडंसं मी ते बदामचे काप टाकून घेतलेले आहे, तर तुम्ही पिस्त्याचे पण टाकू शकता. तुम्हाला जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल किंवा नसले तरी चालेल. थोडीशी टुटी फ्रुटी टाकलेली आहे ग्रीन कलरची. तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं ना ते मी टाकलेलं आहे. तर अशी झटपट असा आपला इथे फालुदा तयार झालेला आहे. आणि माझ्या मुलांनी आणि मिस्टरांनी किती झटपट फस्त केलेलं आहे ते पण तुम्हाला बघायला मिळणारच आहे. चला बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांनी कसा खाल्लेला आहे, पुढे तुम्हाला हे दिसणारच आहे. तर हे खूप खाण्यासाठी उत्सुक होते. तर बघा दोघंही अगदी चवी चवीने खात आहे. अगदी त्यांचं दुसरीकडे कुणा याचं तर अजिबात लक्ष नाही आहे, खाण्याकडेच फक्त लक्ष आहे. तर जेवण झाल्यानंतर त्यांना गोड काहीतरी खायचं होतं थंड, तर अशा प्रकारे हा फालुदा त्यांना मी बनवून दिलेला आहे. तर हा फालुदा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.